आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. पुण्यामध्ये पोर्शे अपघातासंदर्भात मोठी घडामोड. पोर्शे अपघातानंतर गृहमंत्री Devendra Fadnavis पुण्यात संपूर्ण आढावा घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. पुणे आयुक्तालयात गृहमंत्री Devendra Fadnavis यांची आयुक्त अमितेश कुमार यांच्यासोबत बैठक सुरू आहे. या बैठकीतून ते संपूर्ण घटनेचा आढावा घेणार आहेत. पोर्शे अपघातासंदर्भात आताची सर्वात मोठी बातमी, पुण्याच्या पोलीस आयुक्तालयात गृहमंत्र्यांची बैठक. या संपूर्ण अपघाताचा Devendra Fadnavis आढावा घेत आहेत. गृहमंत्री Devendra फडणवीसांकडून आढावा घेतला जातोय. दरम्यान याच संदर्भात आणखीन एक महत्त्वाची घटना समोर येते, ते म्हणजे जो बार होता त्या बारला आता टाळं ठोकण्यात आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्काने ही मोठी कारवाई केलेली आहे. दोन महत्त्वाच्या घटना पुण्यातून समोर येत आहेत. अपघातासंदर्भात Devendra Fadnavis हे तिकडे पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत पुण्याहून आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण बघू शकतो घडामोडींना वेग आलेला आहे. गृहमंत्री स्वतः आढावा घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. काय घडतंय तिकडे?
अगदी बरोबर आहे तेजल. खरं तर रविवारच्या घटनेनंतर जे ते संपूर्ण राज्यभरामध्ये जे त्याचे पडसाद पडलेले पाहायला मिळाले, खळबळ माजलेली पाहायला मिळाले. त्यानंतर Devendra Fadnavis, गृहमंत्री Devendra Fadnavis अचानकपणे पुण्यातील पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर याबाबतची माहिती जी आहे ती कोणाला कळू न देता Devendra Fadnavis जे आहेत ते अचानकपणे या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात आणि अगदी पोलीस आयुक्तांच्या केबिनमध्ये जे आहेत ते आता बैठक त्यांची सुरू आहे. त्यांच्याकडून या सगळ्या प्रकरणाचा जो आहे तो आढावा घेतला जातोय आणि त्या अनुषंगाने आतमध्ये जी आहे ती चर्चा पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासोबत गृहमंत्री Devendra Fadnavis यांची सुरू आहे.
जी
त्यामुळे आधीच या संपूर्ण प्रकरणाला जे आहे ते राजकीय वळण आलं असताना जे आहे ते अशा प्रकारे Devendra Fadnavis यांचं पुण्यामध्ये येणं, त्यांच्यामध्ये पुण्यानंतर आल्यानंतर पोलीस आयुक्तांच्या केबिनमध्ये त्यांच्याबाबत याबाबत बैठक होणं, आढावा घेणं आणि त्यानंतर ते कदाचित प्रसारमाध्यमांशी बोलून भूमिका सांगू शकतात. कारण का या संपूर्ण घडामोडीला जे आहे ते मोठं वळण लागलेलं पाहायला मिळालं होतं, राजकीय वळण लागलेलं पाहायला मिळत होतं.
जी जी
मोठ्या प्रमाणामध्ये टीका जी आहे ती या
रोहन, याच संदर्भात आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते, ते म्हणजे ज्या बारमध्ये त्या मुलाने दारू प्यायली होती आणि त्या बारला आता टाळं ठोकण्यात आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्काने ही मोठी कारवाई केलेली आहे.
नक्कीच नक्कीच ही राज्य उत्पादन शुल्काने जी आहे ती आज दुपारच्या सुमारास कोझी नावाचा जो बार आहे त्या बारमधले व्हिडिओ जे आहे, सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते काही दिवसांपूर्वी बाहेर आलेले होते आणि तिथं राज्य उत्पादन शुल्काने काही वेळापूर्वी कारवाई केलेली आहे. तिथले नेमकं किती मद्याचा साठा जो आहे तो त्या संपूर्ण कोझीमध्ये होता, त्या कोझीमध्ये कशा प्रकारचं कामकाज जे आहे ते सुरू होतं, या सगळ्याचा तपास जो आहे तो राज्य उत्पादन शुल्काने घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून या बारला सील केलेला आहे. तिथला मद्यसाठा जो आहे तो सील केलेला आहे. इथून पुढच्या काही काळामध्ये हा साठा जो आहे तो नेमका काय करणार आहे, ते किती दिवस त्यांच्याकडून हा सगळा मुद्देमाल जो आहे तो जप्त असणार याबाबतची माहिती मिळेल. परंतु या संपूर्ण प्रकरणानंतर, या संपूर्ण घडामोडीनंतर मोठी राजकीय खळबळ जी आहे ती संपूर्ण राज्यभरामध्ये पाहायला मिळत होती. अनेक राजकीय नेत्यांनी जी आहे ती थेट सरकारवरती टीका केलेली होती.
जी जी
अगदी पुणे पोलीस आयुक्तांचा राजीनामा देखील आज संजय राऊतांनी मागितलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे अतिशय मोठं हे सगळं प्रकरण घडलेलं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच Devendra Fadnavis थेट पुणे पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. तेजल,
जी रोहन, या संदर्भात आतापर्यंत तिघांना अटक करण्यात आलेली आहे आणि पोलिसांकडून काही दिवसांची कोठडी सुद्धा मागवण्यात आलेली. या संदर्भात काय तपशील समोर येतोय?
नक्कीच खरं तर तीन जणांना म्हणजे त्याच्यामध्ये काही बारचे चालक होते जे बार चालवायचे, त्याचबरोबर मद्याचा साठा जो आहे तो त्यांना द्यायचे, अनियमित प्रकारचं जे घडामोडी घडत होते त्या सगळ्यांवरती तीन जणांवरती जी आहे ती पोलिसांनी कारवाई केलेली होती. सामाजिक सुरक्षा पथकाने त्याच्यामध्ये कारवाई केलेली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बदल जे त्या संपूर्ण घटनेमध्ये या घडामोडीमध्ये पाहायला मिळाले होते. काही वेळापूर्वी जे त्या तिघांना कोर्टामध्ये हजर देखील करण्यात आलेला आहे. कोर्टाचा निर्णय अद्याप यायचा आहे. नेमकं काय कोर्ट त्यांना सांगतंय हे पाहणं महत्वाचं आहे. परंतु सध्या तरी या तिघांना अटक केलेली आहे आणि जो मुलगा होता जो भरधाव वेगामध्ये कार चालवत होता त्याचे वडील जे आहेत ते फरार होते, ते बिल्डर आहेत ते फरार होते. त्यांना देखील पुणे पोलिसांनी जे ते काल रात्री बेड्या ठोकलेल्या आहेत. ते देखील थोड्याच वेळामध्ये पुणे पोलिसांच्या आयुक्तांच्या सगळ्या आयुक्तालयामध्ये येत आहेत, त्यांना देखील पोलीस घेऊन येत आहेत. त्यामुळे तपास वेगाने होतोय, परंतु राजकीय वळण जे आहे ते या संपूर्ण प्रकरणाला मिळालं.
जी, अगदी महत्वाचा मुद्दा आपण उपस्थित केला. सकाळपासून आपण पाहिलेलं आहे की विरोधकांनी टीकेची जोड उठवलेली आहे, तपासावर दबाव आणला जातोय मुद्दामून असं सांगितलं जात आहे. संजय राऊतांनी तर असं म्हटलेलं आहे की आयुक्तांनी राजीनामा द्यावा. मात्र आता गृहमंत्री Devendra Fadnavis तिकडे पोहोचल्यानंतर विरोधकांना सडेतोड उत्तर मिळालेलं आहे का? आणि गृहमंत्री स्वतः या संपूर्ण घटनेचा आढावा घेतायत, लक्ष घालतायत, त्या अनुषंगाने आता या संदर्भात आणखीन काय वळण मिळू शकतं, कुठल्या दिशेने तपास सरकू शकतो?
नक्कीच खरं तर या घटनेचा पडसाद संपूर्ण राज्यभर पडू लागले, कारण का त्या मुलाला अवघ्या काही तासामध्ये जे ते कोर्टाने जामीन दिलेला होता आणि त्यामुळे पुणे पोलिसांकडून दिरंगाई करत पुणे पोलिसांनी जाणून बुजून जे ते जी कलमं आहेत ती कमी ताकदीची लावल्याचा आरोप जो आहे तो अनेक विरोधकांनी केलेला होता. त्यामुळे जे आहे ते सगळं प्रकरण वेगळ्या वळणाला जाऊन पोहोचलं. अगदी पुण्यामध्ये काँग्रेसकडून आंदोलन उभी राहिली, जनमानसातून प्रतिक्रिया जी आहे ते उमटू लागली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो गृहमंत्र्यांनी स्वतः आता आपल्या खांद्यावरती घेतलेला पाहायला मिळतो.
जी जी
त्यामुळेच गृहमंत्री
जी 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 रोहन, या संपूर्ण घडामोडींवर आपलं असंच लक्ष असू द्यात. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.